नमस्कार, Knowledge Basket India मध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा विषय असा आहे की Menopause म्हणजे रजोनिवृत्तीचं एक्झॅक्ट योग्य वय काय असतं आणि त्याची लक्षणं आपल्याला काय काय दिसतात. मैत्रिणींनो, सर्वात आधी आपण रजोनिवृत्ती म्हणजे काय हे समजून घेऊया, हे जाणून घेऊया. स्त्रीच्या शरीरातून प्रत्येक महिन्याला एक अंड रिलीज होत असतं आणि हे अंड रिलीज होण्याच्या प्रक्रियेमध्ये इस्ट्रोजन नामक हॉर्मोन देखील रिलीज होत असतं आणि हेच इस्ट्रोजन हॉर्मोन जे आहे ना मैत्रिणींनो, ते आपल्याला तरुण ठेवायला मदत करत असतं. आणि मैत्रिणींनो, प्रत्येक महिन्यात जेव्हा हे अंड बाहेर येतं तेव्हा या प्रक्रियेला ओव्ह्युलेशन असं म्हणतात. आणि आपल्या प्रत्येक महिन्यामध्ये मासिक पाळी येणं, अंड अंडाशयातून बाहेर येणं म्हणजे ओव्ह्युलेशन होणं आणि परत ओव्ह्युलेशन नंतर 14 दिवसाने पुढची मासिक पाळी येणं, हे जे चक्र असतं ना, हे आपलं रिप्रोडक्टिव्ह आयुष्यात, फर्टाईल आयुष्यात चालूच असतं. मैत्रिणींनो, जेव्हा आपल्या शरीरात अंडे बनण्याची प्रक्रिया जी आहे ती स्लो होते, ती कमी होते, त्यावेळेला आपली पाळी ही अनियमित व्हायला सुरुवात होते. आता मैत्रिणींनो, तुम्हाला एक खूप आश्चर्याची गोष्ट सांगते, मे बी तुम्हाला माहीत असेल किंवा नसेलही. आपल्याला किती पाळी येणार, आपलं Menopause कधी होणार, हे सगळं मैत्रिणींनो आपण जेव्हा आईच्या गर्भाशयात असतो, जेव्हा आपण 24 ते 26 आठवडे मोठे होतो गर्भाशयामध्ये, त्याच वेळेला डिसाईड होतं की आपल्या अंडाशयामध्ये किती अंडी आहेत आणि आपलं Menopause एज काय असणार आहे ते, म्हणजे आपल्या अंड्यांवरून हे मेनोपॉझल एज डिसाईड होतं. आणि मैत्रिणींनो, ही जी सगळी प्रोसेस आहे ना, ही अत्यंत नैसर्गिक आहे. जेव्हा आपल्या शरीरातले, जेव्हा आपल्या ओव्हरीजमधली अंडी संपायला लागतात त्यावेळेला पाळी अनियमित होते आणि मग काही दिवसांनी आपल्याला Menopause येतो. आता या मेनोपॉजच्या प्रक्रियेमध्ये काही महिलांना Menopause जवळ येताना ब्लीडिंग खूप जास्त वाढतं, म्हणजे हेवी ब्लीडिंग होतं, तर काहींचं ब्लीडिंग हे अतिशय कमी होतं, म्हणजे त्यांना अगदी रक्तस्राव जो आहे, जो पूर्वी खूप जास्त व्हायचा तो एखाद दुसरा दिवस होतो, तर काहींना हे ब्लीडिंग 5-6 दिवस, 7-8 दिवस इतकं सुद्धा जायला सुरुवात होतो आणि त्याचा फ्लो देखील जास्त होतो. आता मैत्रिणींनो, हे लक्षात घ्या, तुमचं जे मेनोपॉझल एज आहे किंवा तुम्हाला जी रजोनिवृत्ती येणार आहे ना, ती एकदम येणार नाही की अगदी माझी छान मासिक पाळी चालू होती, सर्व व्यवस्थित होतं आणि पुढच्या महिन्यापासून ती बंद झाली ती झालीच, असं खूप रेअर होतं, म्हणजे अगदी 1% केसेसमध्ये सुद्धा नाही. त्याची काही ना काही लक्षणं दिसायला लागतात जी आपल्याला माहिती नसतात, पण ती लक्षणं असतात. तर आता हे Menopause जो आहे हा बंद व्हायच्या किती दिवस आधी आपल्याला त्रास व्हायला लागतो, तर मैत्रिणींनो आश्चर्य वाटेल, अगदी 8 ते 10 वर्ष आधीपासून काहींना हा त्रास होऊ शकतो, तर काहींना 8-10 महिनेच हा त्रास होऊ शकतो, तर काहींना 2-3 वर्ष आधीपासून हा त्रास दिसायला लागतो. म्हणजे जर तुमची पाळी 50व्या वर्षी बंद होणार असेल तर काहींना अगदी 48व्या वर्षीपासून त्रास सुरू व्हायला लागेल, काहींना 40पासूनच व्हायला लागेल, तर काहींना अगदी 4-5 महिने, 7-8 महिनेसुद्धा हा त्रास जाणवू शकतो. आता याच्यामध्ये कुठला त्रास तुम्हाला जाणवू शकतो ते बघा मैत्रिणींनो. पहिला त्रास हा हॉट फ्लॅशेसचा असू शकतो, म्हणजे कुठेही बसल्या बसल्या खूप घाम फुटणं. दुसरा त्रास म्हणजे तुमच्या झोपेमध्ये बदल होईल, झोपेच्या वेळा बदलतील, झोप येणार नाही, तर या सगळ्या गोष्टी होतील. तिसरा त्रास म्हणजे मूड स्विंग्स, चिडचिडेपणा, अँझायटी, या सगळ्या गोष्टींना तुम्हाला सामोरं जावं लागेल. चौथा त्रास म्हणजे योनीभागी तुम्हाला ड्रायनेस जाणवणार आहे. पाचवा त्रास म्हणजे नाईट स्वेट, म्हणजे रात्री कधीही तुम्हाला घाम येऊ शकतो. तसेच अचानक वजन वाढ होणे आणि केस गळती होणे हे त्रास देखील पेरिमेनोपॉझल काळात तुम्हाला होऊ शकतात. मैत्रिणींनो, जवळजवळ 80% महिलांना हा त्रास दिसतोच. क्वचित म्हणजे अगदी मोजक्या 20% महिलांना हा त्रास जाणवणार नाही आणि त्या म्हणू शकतील की मला खूप थोडा त्रास झाला किंवा कमी त्रास झाला. मैत्रिणींनो, तुम्हाला हे माहिती आहे, युरोपीय महिलांचा Menopause हा भारतीय महिलांपेक्षा 5 वर्ष उशिरा होतो. आहे ना इंटरेस्टिंग फॅक्ट? मैत्रिणींनो, भारतीय महिलांचा Menopause हा 45 ते 55 या वयात होतो. जर हा Menopause आपल्याला 40 ते 45 वयात आला तर त्याला अर्ली Menopause असे म्हणतात आणि हाच Menopause जर आपल्याला 40च्या आधी आला, 30, 35, 40त आला तर याला प्रीमॅच्युअर Menopause असं म्हणतात. असंही आढळून आलंय की काही स्त्रियांना अगदी 20त आणि 30त देखील Menopause येतो. तर हे अतिशय रेअर आणि अतिशय क्वचित केस आहे. या केसमध्ये त्या मुली जेव्हा जन्म घेतात तेव्हा जन्मतःच त्यांच्या गर्भाशयामध्ये, त्यांच्या अंडाशयामध्ये अंड्यांची संख्या ही कमी असते, म्हणून त्यांना अतिशय प्रीमॅच्युअर मेनोपॉजला समोर जावं लागू शकतं. शिवाय मैत्रिणींनो, रुरल आणि अर्बन महिला म्हणजेच काय तर शहरातल्या आणि गावाकडच्या महिलांच्या मेनोपॉजच्या वर्षामध्ये सुद्धा फरक येऊ शकतो. काही स्टडीजमध्ये असं सांगितलंय की रुरल महिलांना म्हणजे गावाकडच्या महिलांना मेनोपॉजचा त्रास जास्त होतो आणि शहरातल्या महिलांना कमी होतो. तर काही स्टडीजमध्ये हे रिव्हर्स सांगितलेलं आहे, पण ही फॅक्ट आहे. तसंच मैत्रिणींनो, अजूनही काही गोष्टी मॅटर करतात, त्या म्हणजे तुमची फिजिकल हेल्थ, तुमचं शारीरिक स्वास्थ्य किती आहे याच्यावर ते डिपेंड करतं. सोशिओ इकॉनॉमिक कंडिशन या गोष्टी देखील मॅटर करतात. समाजात, घरात तुमचे इतरांशी रिलेशन काय आहेत आणि पर्यायाने तुमचा स्ट्रेस फॅक्टर कसा आहे या गोष्टी देखील Menopause या काळावर मॅटर करतात किंवा प्रभाव टाकतात. त्याचप्रमाणे तुमची किती बाळंतपणं झालेली आहे हे सुद्धा एक फॅक्टर आहे. आणि पाचवं अतिशय महत्त्वाचं फॅक्टर म्हणजे हेरेडिटरी.
म्हणजेच तुमच्या आईची, आजीची, बहिणीची पाळी कधी गेली आहे, कुठल्या वर्षी गेली आहे, अगदी त्याच पिरियडमध्ये तुमची पाळी देखील जाऊ शकते. म्हणजे त्यांची पाळी जर 50ला गेली असेल तर तुमची पाळी देखील साधारण त्या वयात, तुमच्या त्या वयात जाऊ शकते. आणि ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं, तुमचं लाईफस्टाईल, खानपान आणि सायकोलॉजिकल स्टेट म्हणजे तुमची मानसिक अवस्था, या सगळ्या गोष्टींवर तुमचा Menopause डिपेंड आहे. मैत्रिणींनो, मेनोपॉजवर प्रत्येक प्रश्नावर उत्तर देण्यासाठी एक मोठा व्हिडिओ चॅनलवर आहे. तसेच मेनोपॉजमध्ये शरीरात आणखी काय बदल होतात याविषयी देखील एक छान व्हिडिओ आहे. एका ताईंनी प्रश्न केला होता, तो आत्ता घेते. त्यांनी विचारलं होतं की माझी पाळी बंद झाली आहे तर मला नॅचरल प्रेग्नन्सी राहू शकते का? तर याचं उत्तर आहे नाही, नैसर्गिक प्रेग्नन्सी राहू शकत नाही, परंतु IVF, IUI या टेक्निकद्वारे प्रेग्नन्सी राहू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान नवनवीन व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Thank you.